बदलापूर अत्याचार घटनेच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यात बदलापूरमध्ये शाळेतील दोन चिमुकल्या विद्यार्थिनीवर तेथील सफाई कर्मचाऱ्यांनी लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणातील आरोपींना पाठीशी घालण्याचे काम सत्ताधारीकडून केले जात आहे. त्यामुळे या घटनेतील आरोपींना फास्टट्रॅक कोर्टाचा निकाल 2 ते 3 दिवसात घेऊन तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी. या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पांढरकवडा तालुक्याच्या वतीने तालुका प्रमुख तिरुपती कंदकुरीवार यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. यावेळी शहर प्रमुख रवी चौधरी, किशोर कानके, संजय झोटिंग, संतोष थोरात, विनोद खाडवे, गोलू चव्हाण, प्रफुल्ल लटारे, हरिओम नगभीडकर, सागर मुळे शिवसैनिक उपस्थित होते. करंजी प्रतिनिधी, News 24 aapki awaz.